तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी कल्याणी. तर आज मी बनवलेले आहेत ह्या इडल्या. तर ह्या इडल्या तुम्हाला बघून कशा वाटतात बघा. भाजतोय अजून, कुकर गरम आहे. तर हे अशा प्रकारे आज नाश्त्याची तयारी केलेली आहे आणि माझ्या इडल्या तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा. ज्यांना कोणाला माझ्या इडल्यांची रेसिपी हवी असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगू शकता की तुम्ही आम्हाला रेसिपी सांगा, तर मी तुम्हाला रेसिपी पण सांगू शकते. बघू शकता हे मी पीठ लावलेलं आहे इडलीचं. तर हे जी consistency consistency what is this consist काय ह्याची काय म्हणतात त्याला <laughs> शब्द सुचना ते मला. हे असं घट्ट एवढं ठेवायला लागतंय पीठ, तेव्हा इडल्या मस्त अशा फुगत्यात आणि एकदम फ्लफी होत्यात. तर हे पीठ मी रात्रीच बारीक करून ठेवलेलं होतं आणि सकाळी सकाळी करायला घेतलं. तर बघू शकता हे एवढं प्रमाणात घट्ट ठेवायचं. आणि जर कोणाला माझ्या इडल्यांची रेसिपी जर हवी असेल तर त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा, तर मी तुम्हाला रेसिपी पण शेअर करील. बघू शकता हे पीठ का हे असं पीठ पडलं पाहिजे तेव्हा ते पीठ चांगलं लागलं. तर बघू शकता ही इडली अशी एकदम मस्तपैकी अशी निघली. हो काही बघा किती फ्लफी झाली. तर ही मस्त अशी एकदम लय मऊ लुसलुशीत झाली. तर कोणाला अशी इडल्यांची रेसिपी जर पाहिजे असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की इडल्यांची रेसिपी मी तुम्हाला पाठवेल. तर हा माझा मोठा कुकर आहे. तर ह्या कुकरमध्ये मी इडल्या लावल्यात का तर ह्यात खूप छान निघतात इडल्या. तर हे बघू शकता हा असा मोठा मोठा एकदम कुकर आहे. बत्तीस इडल्या होत्यात ह्याच्यात ते एकदमच. तर हे आहे सांबर. तर बघू शकता हे सांबर पण खूप क्वालिटी झालेलं आहे. बघा तुम्ही, अजून गरमच आहे, आत्ताच झाले. तर बघा मस्त मस्त वाफ चालू आहे त्याची आणि एवढं सुंदर दिसतंय ना हे सांबर, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता हे अशा प्रकारे जाळीदार एकदम झालेली आहे इडली माझी. तर माझी चालू आहे आता कुठे करायचं बघू शकता कुठे मशीन आहे इथं. तर माझा बोललेला आवाज काय येत नसेल तुम्हाला कुठे मशीनचा आवाजामुळं. आणि मी करते चालू आहे. सुपर नेपियर नाही का ते कुठे चालू आहे.
तर मंडळी आपलं आता हे काम चालू झालंय बघा, कुठे करायचं कुठे टाकायचं. तर माझं आता चालू आहे कपडे धुवायचं काम. आता इथं कपडे धुतली मी. ही साबण आहे आमचा, हे साबण आहे, आम्ही हे साबण वापरतो. आणि इथं पाणी भरायचं काम चाललेलं आहे. तर आता पाणी भरून झालं की ही कपडे धुवायची. तर अजून ही एवढी इकडे या, तिकडे या, <laughs> फोटोग्राफर इकडे. तर हे एवढी धुवून टाकल्यात, आता हे अजून एवढी धुवायची ती कपडे. तर म्हणलं चला आता आपल्या फॅमिलीला दाखवू आपलं काय काम चालू आहे ते. तर बंद कर. तर मी आत्ताच कपडे धुवून आले आणि कपडे वाळायला सुरुवात केलेली आहे घालायसाठी. ते तुम्हाला मी दाखवतेच आहे आता. तर आमचे आहेत ना घरात फक्त चार माणसं आहेत आणि चार माणसांची कपडे एवढी एक वलन गच्च भरून असतात आणि हे डेलीच असतं, रोजचंच आहे. तर तुमची पण आवरली का कामं? आमचं तर आज सुट्टी असल्यामुळं नाही का लय दमानी काम चालू आहे. पोरांना शाळेला सुट्टी असली की दमानीच काम चालू असते. तर म्हणलं चला आज आपलं डेली रुटीन, जे रोजचं रुटीन काय चालू आहे ते दाखवावं तरी आज म्हणलं, म्हणून साठी आज व्हिडिओ हा बनवलेला आहे मी. तर माझ्या व्हिडिओला आहे ना तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि कसा माझा व्हिडिओ वाटतोय हे पण सांगत जावा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब पण करायला विसरत जाऊ नका. एक लाईक आणि एक सबस्क्राईब हे करत जावा. आणि असेच जर माझे डेली रुटीन जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर मी माझं डेली रुटीन रोजचं टाकत जाईल. पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला डेली आम्हाला डेली रुटीन बघायला आवडतं किंवा नाही आवडत. तर माझं हे रोजचंच हे एवढं काम आहे डेली रुटीनमध्ये नाही का, गुरांचं खायला टाकायचं, पाणी दाखवायचं, अजून धुणं भांडी स्वयंपाक, हे प्रत्येकच महिलांचं हे काम असतंच. तसंच त्यांच्यासारखंच माझं पण काम आहे तेच. तर तुम्हाला आवडतं का माझं हे काम बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला हा आवडतो का ते नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर आता झालेच आहेत थोडक्यात कपडे वाळू घालायची.
बाय. तर.